ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये एका भरधाव कारने दुचाकीवरून जात असलेल्या महिला डॉक्टरला धडक दिली. यात डॉक्टर गंभीर जखमी झाला असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कल्याण बदलापूर मार्गावर चिखलोली परिसरात हा अपघात झाला. डॉक्टर रेश्मा सिद्धार्थ वर्मा या दुपारी पावणे चारच्या सुमारास घरी जात असताना कल्याण बदलापूर महामार्गावर बदलापूरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या कारने त्यांच्या ॲक्टिवाला धडक दिली. यामध्ये डॉक्टर वर्मा गंभीररित्या जखमी झाल्या. त्यांच्या हाताला, पायाला आणि गुडघ्यांना, मांडीला आणि पाठीवरही गंभीर दुखापत झाली आहे. तर त्यांच्या दुचाकीचंही मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर कार चालक फरार झाला असून अंबरनाथ पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.